Hello everyone, welcome to our channel Little Chef and Mom. भाजीला रोज काय करायचं हा सगळ्यांनाच पडणारा प्रश्न आहे. बाजारात त्याच त्याच भाज्या येतात आणि मग आपल्याला त्याच त्याच भाज्या कराव्या लागतात. त्यातल्या त्यात टिफिनमध्ये करायसाठी आपल्याला ड्राय किंवा सेमी ड्राय पद्धतीच्या भाज्या करायचं रिस्ट्रिक्शन पण असतं. मग भाज्या जरी त्याच त्याच असल्या तरी त्या वेगवेगळ्या पद्धतीने आलटून पलटून केल्या तर थोड्याशा खायला जरा छान लागतात. त्यामुळं आज मी फ्लॉवरची भाजी घेतली खरं करायला, पण तिला वेगळं असं काय करू असा मला प्रश्न पडतच होता. कसं करायचं माझ्या काही डोक्यात येत नव्हतं, पण तरी मी ती आपली कट करत होते. करताना विचार करता करता असं वाटलं की आज आपण थोडीशी सेमी ड्राय पद्धतीची भाजी करूयात. त्यासाठी मग मी फ्लॉवरचा खालचा देठ पण तसाच ठेवला, तो पण मी आता भाजीत वापरते. तर लसूण आणि कोथिंबीर मी तर ठेचून घेतली नेहमीप्रमाणे. फार अशी बारीक नाही ठेचायची आहे, दरदरीतच ठेवायची आहे मुद्दामून. आता इथे पॅनमध्ये थोडंसं जास्तचं तेल घेतलं आहे मी आणि एक बटाटा टाकला आहे त्यामध्ये आणि फ्लॉवर टाकलेला आहे डायरेक्ट फ्राय करायला. तो फक्त एकदा थंड पाण्याने मी धुवून घेतला आहे, बाकी गरम पाण्यामध्ये वगैरे काही धुवून घ्यायचं नाही आहे. आणि तेलामध्ये आपल्याला हा छान असा खरपूस कलरवरती तळून घ्यायचा आहे. बटाटा लवकर जरा फ्राय होतो, त्यामुळं तो अगोदर मी काढून घेतला आणि मग फ्लॉवर काढला. आता त्याच तेलामध्ये ना एक जाडसर कट करून कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा अजिबात कलर वगैरे चेंज होईपर्यंत ठेवायचा नाही. जस्ट 1 मिनिट त्याला आपल्याला तेलावरती फ्राय करायचा, त्याचा थोडासा कच्चा फ्लेवर जाण्यासाठी, आणि लगेचच तो काढून घ्यायचा. आता हे खालचे जे देठ राहिलेले आहेत फ्लॉवरचे ते मी इथं वापरते. त्याला पण आपण तेलावरती छान कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. आता ते फ्लॉवरचे पीसेस आणि कांदा आणि थोडासा मटार होता माझ्याकडे पुलावचा राहिलेला, तर त्या मटारमधले 2-3 दाणे मिक्सरमध्ये मी टाकलेले आहेत. नुसता कांदा आणि फ्लॉवरचा खालचा देठ टाकला तरी चालतो. तर हे टाकल्याच्या नंतर मी येथे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आपण खलबत्त्यामध्ये ठेचताना पण लसूण भरपूर घेतला होता, पण इथे मी 4-5 पाकळ्या पुन्हा टाकलेल्या आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपलं पॅनमधलं तेल मी कमी करून घेतलं आणि खूप कमी तेल इथे मी वापरले. जिरे, मोहरी वाटलेलं लसूण आणि कोथिंबीरचं ठेचा आपला आणि कढीपत्ता असं मी थोड्याशा तेलावरती फ्राय करून घेतले, कारण आपण आता फ्लॉवर वगैरे फ्राय करूनच घेतलेली आहे. तर ते देठ आणि कांदा वगैरे आहे ते त्याचं वाटण मी आता इथे टाकते. आता हे वाटण बऱ्यापैकी छान परतून घ्यायचं, थोडं थोडंसंच तेल त्याला सुटतं, जास्त नाही सुटत, कारण की आपण यामध्ये खोबरं वगैरे काही वापरलेलं नाही आणि फोडणीला पण खूप कमी तेल वापरले, त्यामुळे अगदी फार तेल त्याला सुटत नाही. तरी साधारण 2 मिनिट वगैरे परतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी इथं हळद टाकलेली आहे. धण्याची पावडर 2 चमचे टाकायची.
घरचा थोडासा मसाला टाकला आहे मी इथं. तुम्ही गोडा मसाला वापरला तरी चालेल. आणि नगरी झटका म्हणून मसाला मिळतो एक मार्केटमध्ये, तो मी इथं थोडासाच टाकला आहे, अगदी थोडा, कारण की त्याच्याने भाजी तिखट पण होऊ शकते. त्यामुळं तुम्ही स्किप केला तरी चालेल, तुमच्याकडं नसेल मिळत तरी चालेल. किचन किंग मसाला मात्र येथे कंपल्सरी तुम्ही टाका. फ्लॉवरच्या भाजीला किचन किंग मसाल्याने खूप छान चव येते. हे सगळे मसाले मी टाकलेत. आपण तेल कमी टाकल्यामुळे ते असं सुकं सुकं दिसतंय. आणि थोडंसं गरम पाणी मी येथे टाकलेलं आहे, हे मसाले व्यवस्थित त्याच्यामध्ये एकजीव होण्यासाठी. आता इथे रंगासाठी मी कश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. ही तिखटाला जरा कमी असते चवीला. आता हे सगळं एकजीव करून घेतल्याच्या नंतर 2 मिनिट पुन्हा परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आपले हे फ्राय केलेले फ्लॉवर आणि मटार टाकायचे आहेत. आता हे ड्राय असल्यामुळं पटकन एकजीव नाही होत, त्यामुळे लगेचच आपण यामध्ये छान असं गरम गरम पाणी टाकायचे, कोमट पण नाही, छान कडक पाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जसा पद्धतीचा रस्सा पाहिजे, कितपत रस्सा तुम्हाला त्याला करायचा आहे, त्यानुसार तुम्ही गरम पाणी ॲड करा. आता मी येथे थोडंसं पाणी टाकले, मला जास्त रस्सा भाजीला नाही करायचा आहे. तसंच ते आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. छान असं दाटसर असं वाटण या देठ आपण टाकल्यामुळं तयार होतं आणि फ्लॉवर पण अगदी वाया पण जात नाही आणि पुरती आपल्याला ती भाजी म्हणजे. आणि खूप छान असं टेस्टी असं हॉटेलसारखं आपली भाजी तयार होते. तुम्ही रंग, टेक्स्चर बघू शकता, किती व्यवस्थित आणि छान दिसते आहे भाजी. चवीला तर अप्रतिम लागते. एकाच्या जागी तुम्ही नक्कीच 2 पोळ्या खाताल. तर भाजी आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.